गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मस्तपैकी मी अशी छान पूजा केलेली आहे. सकाळी सकाळी सूर्यकिरणाचा प्रकाश माझ्या देवाऱ्यावरती कसा छान पडतो बघा. आणि आज इतका छान असा सूर्यप्रकाश पडलेला आहे देवीच्या फोटोवरती. त्याच्यानंतर अद्विका उठलेली होती. अद्विकाचं आवरून झालं. ती मस्तपैकी अशी देवासमोर बसून तिने स्वतः कुंकू लावून घेतलं. उदबत्ती स्वतः लावत होती ती. तिला पूजा करायला खूप आवडते. ॲक्च्युली ती आज थोडी उशिरा उठली, त्याच्यामुळे मी सकाळी माझी पूजा क आवरून झालेली होती. मी आरती केलेली होती. त्याच्यानंतर परत तिला पण आरती करायची होती, पण तिच्या आग्रहास्तव मी तिच्या हातामध्ये उदबत्ती दिली. तिने ती उदबत्ती लावली. त्याच्यानंतर ती नमस्कार करत होती. तिने स्वतःला कुंकू लावून घेतलं. ती देवाला सुद्धा हळदी कुंकू वाहत होती, अक्षदा वाहत होती. त्याच्यानंतर तिने टाळ्या पण वाजवल्या, घंटी वाजवत होती ती. अशा प्रकारे आजचा दिवस खूपच आमचा उठल्या सुरुवात दिवसाची खूप छान झालेली आहे. त्याच्यानंतर मी मस्तपैकी असे पोहे बनवले होते. छान गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये मी पोहे घातले. पोह्यांवरती मी साखर टाकलेली. मला साखर घालून पोहे खूप आवडतात. त्याच्यानंतर मस्तपैकी गरमागरम असा आल्याचा चहा पिला. अद्विकाची आंघोळ झालेली होती. अद्विका शांत अशी झोपलेली सुद्धा होती. अद्विका अशी शांतपणे झोपलेली होती. तिला ॲक्च्युली औषध दिल्यामुळे ती मस्त झोपलेली होती. तिला गार लागत होतं तर तिने तिचं ब्लँकेटसुद्धा तिच्या तोंडावरती ओढून घेतलेलं होतं. दुपारी मग मस्तपैकी तिला रव्याचा डोसा बनवून दिलेला होता.
हा आदू चुटकी कुठे आहे? हा हा उचल उचल उचल, खेळ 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 तिच्या बरोबर. तुला देऊ?
दुपारी अद्विकाचं जेवण झाल्यानंतर आमचंही जेवण वगैरे सगळं आटपल्यानंतर थोडाफार असाच वेळ आम्ही टाइमपास केला.
हे घे अद्वी.
आणि अद्विकाला ॲक्च्युली बरं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही सगळेजणच घरामध्ये होतो.
अद्विका काय आहे ते दाखव.
संध्याकाळी पण जराशी ती ओके ओके होती आज, कारण तिला आज औषध दिल्यामुळे जरा व्यवस्थितपणे ती फ्रेश झालेली, छान वाटत होतं आता तिला.
ए बी सी डी आहे का त्याच्यावर? ए बी
मी तिला संध्याकाळी असे ब्लॉक्स काढून दिलेले. ती त्या ब्लॉक्स काढून तिने सगळे खाली टाकले आणि त्या बॉक्समध्येच ती बसलेली होती.
कुठे दाखव मला. अजून घे.
आणि तिला ते ब्लॉक्सबरोबर खेळायला मी तिला थोडंसं मनवत होते, कारण ती अशी तिला झोप आलेली होती.
कॅट, डॉग.
ती दुपारी झोपली नव्हती, त्याच्यामुळे तिची जरा किरकिर किरकिर चालू होती.
अद्विका तोंडात नाही घालायचंय.
पण मी थोडा वेळ तिला ब्लॉक्समध्ये गुंतवून ठेवलेलं होतं आणि ती मध्ये मध्ये ना आवाज देत होती.
छी. अद्विका डीला आवाज दे. डी.
मी तिला विचारत होते, दादा, बाबा, आई, हे सगळे शब्द असे ती बोलायला लागले की ती छानपणे ती बोलते बघा.
आई म्हण. बाबा, बा, मामा, मामा कुठे गेले?
आत्या,
मी अद्विकाला इकडे खेळायला बसवलेलं.
आत्या, दादा.
एकीकडे मनस्वी छानपैकी तिचा अभ्यास करत होती. आज संडेची सुट्टी असल्यामुळे ती थोडाफारच तिने अभ्यास संध्याकाळी केलेला, मॉर्निंगला केलेला तसा थोडाफार, पण संध्याकाळी परत मी तिला अभ्यासाला बसवलेलं.
कोणाचा दादा? अद्विकाचा. अद्विका कोणाची आहे?
त्याच्यानंतर मी अद्विकाला घेऊन परत बाहेर येऊन बसले खेळवण्यासाठी, तर मनस्वीसुद्धा बाहेर येऊन उभी राहिली. ते बघा, तिचं पण एक एक काम चालू होतं. ती अद्विकाला ॲक्च्युली चिडवत होती. ती गुलाबजाम का काहीतरी खात होती आणि तिचं असं मध्ये मध्ये इकडून तिकडे सोफ्यावरती चढून ती उड्या मारत होती
मनस्वी अशी वरनं नाचत होती आणि अद्विका अशी खेळतीये. अद्विका,
आणि अद्विका तिच्या सायकलबरोबर अशी खेळत होती. तिला ही सायकल अद्विकाला खूप आवडते. बघा कशी डान्स पण करत होती ती.
आदू डान्स कर. वा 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 वा. म्हातारी कशी चालते अद्विका?
तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ हा माझा तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूयात. बाय.